त्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीचे फतवे निघतात, मतदानाचे फतवे निघतात, कत्तलीचे फतवे निघतात, अडवणूक करण्याचे फतवे निघतात, आमच्या मुलींना पळवून नेण्यात येतं. काय म्हणतात त्याला? लव जिहाद. लव जिहाद हा जिहाद आहे. आता वोट जिहाद आला, मतदानाचा जिहाद. ठरवून एखाद्याला पाडायचं, परधर्मी आला, हा हिंदू आहे ना, पाडा याला, याच्या विरुद्ध मतदान, याच्याकरता फतवे निघतात जाहीर लाऊडस्पीकरवरून. पण आम्ही मंदिरामध्ये बोललो की हे झाले धर्मद्वेषी. ही परिस्थिती आहे, लक्षात घ्या. उद्या आम्हाला आमच्याच गावात प्रवेश करताना त्यांची परवानगी घेऊन आत यावं लागेल आणि गावातून बाहेर पडताना त्यांचीच परवानगी घेऊन गावातून बाहेर पडावं लागेल. दोन्ही बाजूला गावाच्या त्यांच्या जमिनी, त्यांची घरं, त्यांची दुकानं झाली आहेत. उद्या जर त्यांनी अडवायचं ठरवलं तर दोन्ही बाजूनं आपल्या गावावर आक्रमण होतील आणि आपलं काय होईल माहिती नाही. मग आपल्या हातात काय आहे? काय करा? वाघनखं आमच्याजवळ नाहीत, वाघनखं नाहीत, पण आमचं वाघनख म्हणजे मतदान आहे. हे लक्षात घ्या. हे वाघनख वापरा, घरात बसून राहू नका. जेवढ्या मोठ्या संख्येनं मतदानाकरता बाहेर पडता येईल तेवढ्या लवकर बाहेर पडा. धर्माला राजकारणाशी जोडलं गेलंय, आम्ही विभक्त करू शकत नाही, पण निदान ते राजकारण तरी धर्ममिश्रित करू शकतो. आमचं कर्तव्य हे आहे. घरात बसून राहू नका, बाहेर पडा, मतदान करा. कोणाला करा हे मी सांगत नाही. मतदान हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, त्याच्या स्वेच्छेने त्यांनी कुणालाही करावं. गुप्त मतदान आहे आपल्याकडे, पद्धती गुप्त मतदानाची आहे, लोकशाही आहे. कुणाच्या मतावर मी माझ्या मताचा आरोप करू शकत नाही, आग्रह धरू शकत नाही. पण मी माझ्या वतीनं आपल्याला इतकंच सांगू शकतो की जो माझ्या धर्माची बाजू घेतोय, जो माझ्या मंदिराची बाजू घेतोय, जो माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाची बाजू घेतो, जो माझ्या धर्माच्या, माझ्या अस्तित्वाची जबाबदारी घेतो, जो माझ्या आत्तापर्यंत चालत आलेला धर्म टिकून राहावा अशी भूमिका घेतो, त्याला आपलं मत असलं पाहिजे. या निमित्तानं माझा धर्म टिकणार आहे, या निमित्तानं माझा आश्रय टिकणार आहे, या निमित्तानं माझी मंदिरं टिकणार आहेत, या निमित्तानं माझी ज्ञानेश्वरी टिकणार आहे, या निमित्तानं माझा गाथा टिकणार आहे. काय माहिती उद्या सगळंच बदलून गेलं आणि सगळेच विचित्र निर्णय लागले तर आपल्या चातुर्मासावर बंधनं येणार नाहीत कशावरून?
उद्या हेही बंद पडेल, कारण हे धर्माचं आहे, हेही बंद पडेल. भीती सगळीच आहे. आज आम्ही भविष्याचा विचार करून सावध राहिलं पाहिजे, ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्याकरता हे करणं आवश्यक आहे. फतवे निघतात, यांना मतदान करू नका असं सांगण्यात येतं. ठीक आहे, येतात, जाहीर सांगतात. नमाज पडून झाल्यावर संध्याकाळी जाहीर सांगितलं जातं, मी ऐकलंय कानाने, जाहीर सांगितलं जातं यांना मतदान करू नका. मग आपण काय करायचंय? त्यांनी ज्यांना करू नका म्हणून सांगितलंय त्यांनाच करायचंय. करायचंय का? भांडणच करणं हाच हेतू आहे का? एकमेकांच्या उरावर बसणं, एकमेकांचं अस्तित्व मिटवणं एवढंच करायचंय का? चालत नाही असं. गुण्या गोविंदानं राहणं हा या देशाचा धर्म आहे. या देशाने कुणालाही बंधन केलं नाही, या देशाने कुठल्याही धर्माचा अपमान केला नाही, या देशाने कुणाचीही कोणत्याही संतांची निंदा केली नाही. सगळ्यांना गुण्या गोविंदानं राहता येतं, पण राहिलं तर. जर राहायचंच नाही असं ठरवलं असेल तर आपल्यालाही जबरदस्तीनं त्यांना गुण्या गोविंदानं राहायला भाग पाडावं लागेल. याकरता म्हणून आपल्याला प्रार्थना आहे, आपल्याला विनंती आहे, बाहेर पडा, मतदान करा. मान्य आहे आपण माऊलींच्या रस्त्यात असू, 20 तारखेला, 20 तारखेला रस्त्यात असू, पण तरीही शासनाने काही व्यवस्था केलेली आहे, STची व्यवस्था केलेली आहे. तेवढा एक दिवस माऊलींची क्षमा मागून, माऊलींच्या चरणाला सांगून, धर्मकार्याकरता जातो आहे असं सांगून त्या STनं जाऊन फक्त 2 मिनिटाचं मतदान करायचं आहे आणि पुन्हा माऊलींच्या समवेत आपल्याला यायचंच आहे, त्याच दिवशी यायचं आहे. पण तेवढा दिवस कृपा करून घरामध्ये बसू नका, बाहेर पडा. हे मतदान आपल्या अस्तित्वाकरता आवश्यक आहे, आपल्या धर्माकरता आवश्यक आहे, आपल्या माता भगिनींच्या अब्रूकरता आवश्यक आहे, आपल्या मंदिरांकरता आवश्यक आहे, आपल्या देवांच्या मूर्त्यांकरता आवश्यक आहे, आपल्या श्रद्धेकरता आवश्यक आहे, आपल्या उपासना पद्धतीकरता आवश्यक आहे, आपल्या नामाकरता आवश्यक आहे, आपल्या चातुर्मासाकरता आवश्यक आहे, आपल्या ज्ञानेश्वरी गाथ्यासारख्या ग्रंथांकरता आवश्यक आहे. अहो नाहीतर सगळ्या जगाला मार्गदर्शन करणारं ग्रंथालय आपल्याकडे होतं, जाळून टाकलं, जाळून टाकलं. आम्हाला आमची संस्कृती पुन्हा हवी. येथ यदुवंश विलासू सकळ किळा निवासू न्यायाते पोषी क्षितिशू श्रीरामचंद्रू, हे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी लिहून ठेवलं.
आणि योगी महाराष्ट्र मंडळी, या महाराष्ट्र मंडळीला हे कळलं पाहिजे, हातात घेतलं पाहिजे. याकरता सगळ्यांना प्रार्थना आहे, धर्माला डोळ्यासमोर ठेवून मतदान करा. व्यक्तिगत संबंध आत्तापर्यंत थोडे बाजूला ठेवा, पण आपला धर्म टिकला तर बाकीचं सगळं टिकेल हे लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा विनंती, पुन्हा पुन्हा प्रार्थना आहे. 20 तारखेपर्यंत आपण तर कराच, पण आपल्या बरोबरीच्या, आपल्या घरच्यांना, आपल्या बरोबरच्यांना सगळ्यांना हे सांगत राहा की आपलं मतदान आता हिंदू धर्माला झालं पाहिजे. हे जाहीर सांगा. ही वेळ आहे, ही वेळ निघून गेली, पुन्हा ही वेळ येईलच याची शाश्वती नाही. पण या सगळ्याचा परिणाम माझ्या ज्ञानेश्वरीवर होतो, माझ्या धर्मावर होत असेल तर मला कुठेतरी सावध झालं पाहिजे. माझ्या घरापर्यंत, दारापर्यंत आलं. लव जिहादच्या नावाखाली घरातल्या मुली पळवून नेलाय, त्यांना कापून फ्रीजमध्ये भरलंय, त्यांचे 37 38 तुकडे करून त्यांना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून आमच्या माता भगिनींना फ्रीजमध्ये कोंबून ठेवलंय. हा इतिहास आहे, जुना नाही, मागच्या वर्षातला इतिहास आहे. दारात आलं, उंबरठ्यात आलं, आता अजून किती दिवस? म्हणून सांगतो, 20 तारखेपासून अविवेकाची काजळी फेडत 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 आपण सगळ्यांना हे सांगत राहा. 20 तारखेला धर्माचा विचार करून बटन दाबून विवेकाचा दीप लावा आणि 23 तारखेला योग्यांची दिवाळी भोगत राहा.